निखिल, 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 इथे बस, खुर्ची घेऊन या ते इथे पाठी बॉल पडला वेगळे इकडे.
मी बसू का रे?
हो. हे निखिल, तुमच्या चंचल बरं नाही ये रे पटकन.
तुम्ही कंटाळलात नाही ना?
ये रे चंचल बरा कुठे गेली?
बसतोय.
चंचल गेली कुठे तुझी?
बसतो आता, बसलो असतो.
हॅलो, हो.
ते पण नाही करायचं काय?
ते पण नाही करायचं, स्ट्राईक करायचं, फक्त बघायचं. आणि मॅच मॅच झाली की फक्त स्टॉप करायचं आणि सेव्ह करून ठेवायचं काय हो?
नाही नाही, फक्त
फक्त स्कोअर बोर्ड टाकायचा.
हा.
आता होणारा सामना हनुमान प्रसन्न खडपेवाडी वर्सेस
आम्हाला दाखवाच आहे मी.
DJ rock.
आदल्या रात्रीची धमाल मस्ती.
नाही, पण एक फायदा आहे.
खडपेवाडी संघाकडून गोलंदाज येतोय तो बापू भोसले आणि रॉक संघाकडून आलेले सलामीवीर स्ट्राईकला येते बाळू चव्हाण आणि सोन्या चव्हाण. पहिला चेंडू स्वतःचा संघाचं खातं खोलतो इथे. पुन्हा एकदा बापू भोसले. पंचांचा अवांतरचा इशारा. काहीशी थोडी एक चेंडू झाल्यावर खराब अशी गोलंदाजी करताना धावसंख्या होती ती 2. मारा करणार सोन्या चव्हाण. जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण इथे केलं जात आहे. 3 धावा रोखून ठेवतोय साईश. एक धाव मिळते. एका धावने संघाची धावसंख्या होती ती 3. पुढचा चेंडू अतिशय गुगली चेंडू टाकण्याचा प्रयत्न आणि एक धाव मिळते. धावसंख्या होते 4. पुन्हा एकदा पुढचा चेंडू जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती 5. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज बापू भोसले. मारा करणार सोन्या चव्हाण. जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण इथे केलं जात आहे. एक धाव नक्कीच मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 6. दोन्ही फलंदाजांचा विचार केला तर नावाजलेले असे फलंदाज पुन्हा एकदा जोरदार फटकेबाजी करतोय आणि तितकं सुंदर क्षेत्ररक्षण इथे केलं जात आहे. एक धाव मिळते. पहिल्या षटक संपताय. पहिल्या षटकाअखेरीस संघाची धावसंख्या ती 7.
बिनबाद 7. दुसरं षटक घेऊन येतो तो बारक्या. बारक्याच्या समोर असणार आहे बाळू चव्हाण. पहिला चेंडू, वेगवान चेंडू टाकण्याचा प्रयत्न, चेंडू पायावर आदळतोय, चेंडू डिक्लेरेशन बॉक्स मध्ये जातोय. एक धाव मिळते, एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 8. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, वेगवान चेंडू आणि एक धाव मिळते. धावसंख्या 9. बारक्या मात्र इथे वेगवान चेंडू टाकतोय. पुन्हा गोलंदाजीसाठी सज्ज, वेगवान चेंडू टाकतोय आणि तितकं सुंदर क्षेत्ररक्षण केलं जातंय. एक धाव मिळते. धावसंख्या होती ती 10. दुसरं षटक प्रगती पथकावर असताना बिनबाद 10. पुन्हा एकदा पुढचा चेंडू मारा करणार सोन्या चव्हाण आणि एक धाव घेण्याचा त्यांचा प्रयत्न बाद असल्याचा अपील करतायत. पाहूया पंच त्यांच्या निर्णयाला दाद देतात का. पंचांचा नॉट आउटचा इशारा. धावसंख्येत 1 ने भर पडून 11. पुन्हा एकदा पुढचा चेंडू मारा करणार बाळू चव्हाण. जोरदार चेंडू टाकण्याचा प्रयत्न, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती 12. आणि अतिशय सुंदर असा चेंडू, चेंडू निर्धाव जातोय. दुसरं षटक संपतंय. 2 षटकाखेरीज संघाची धावसंख्या आहे ती 12. 2 षटकाखेरीज धावसंख्या आहे ती बिनबाद 12. तिसरं षटक घेऊन येतोय तो राजा. पाहूया आपल्या संघासाठी कशी गोलंदाजी करतो आणि एक धाव मिळते. धावसंख्या होती ती 13. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, वेगवान चेंडू टाकण्याचा प्रयत्न, चेंडू पायावर आदळतोय, चेंडू डिक्लेरेशन बॉक्स मध्ये जातोय. धावसंख्या होती ती 14. सुंदर गोलंदाजी करतोय राजा. पुन्हा एकदा वेगवान चेंडू टाकतोय, रोहित चेंडू अडवतोय. एक धाव मिळते. एका धावेने धावसंख्या होती ती 15.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू, चेंडू टाकण्यासाठी सज्ज मारा करणार सोन्या चव्हाण आणि जोरदार फटका, सुंदर क्षेत्ररक्षण, एक धाव मिळते. धाव संख्या होते ती 16. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि इथे धावचीत केल्याची अपील करतायत. पाहूया पंच बाद करतायत. इथे पहिला धक्का बसतोय बाळू चव्हाणच्या रूपात, त्याची जागा घेण्यासाठी गेलाय तो समीर. तिसरा षटक प्रगती पथकावर असताना पहिला धक्का बसतोय रॉक्स या संघाला. नवीन आलेला फलंदाज समीर नवाळे. पुन्हा एकदा वेगवान चेंडू टाकण्याचा प्रयत्न होता, परंतु अवांतर घोषित करतायत पंच. एक धाव मिळते. धाव संख्या होती ती 17. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज राजा, मारा करणार सोन्या चव्हाण. चेंडू बॅटची कडा घेऊन डिक्लेरेशन बॉक्समध्ये जातोय. धाव संख्या होते ती 18. खडपेवाडी संघाकडून चौथा षटक घेऊन येतो तो ईशान. स्ट्राईकला येतो समीर आणि जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण केलं जातंय. एक धाव मिळते. धाव संख्या होती ती 19. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, चेंडू टाकण्यासाठी सज्ज, वेगवान चेंडू टाकण्याचा प्रयत्न, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण इथे केले जाते. एक धाव मिळते. एका धावेने संघाची धावसंख्या होती ती 20. पुन्हा एकदा पुढचा चेंडू मारा करणार समीर आणि जोरदार फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण, एक धाव मिळते. धावसंख्या होती ती 21. चौथ्या षटकातील काही चेंडू शिल्लक आणि हा वेगवान फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण केलं जातं इथे. धावसंख्या होते 22.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि एक धाव मिळते. धाव संख्या होते ती 23. काही चेंडू शिल्लक असताना वेगवान चेंडू टाकण्याचा प्रयत्न होता. चेंडू निर्धाव जातोय. धावसंख्या झाली ती 23. जिंकण्यासाठी 24 धावांचं लक्ष ठेवलंय ते DJ रॉक्स या संघाने.
झाला आता मॅच संपली, 1-2 संपली.
खडपेवाडी या संघाकडून आलेले सलामीवीर साई आणि साईश. स्ट्राईकला येतो साईश आणि नॉन स्ट्राईकला येतो साई. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बाउंड्री लाईन पकडायची आहे. 24 चेंडू आणि 24 धावांची गरज. पहिला चेंडू अवांतर, 2 धावा मिळत आहेत.
तो गेला
संघाचं खातं खोलतंय 2.
नको त्याच्या हातात दे.
पुढचा चेंडू जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता. धावसंख्येत 1 ने भर पडते. आता मात्र अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करतोय तो जय. पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू, चेंडू निर्धाव जातोय आणि पुन्हा एकदा सुंदर चेंडू. जय अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करतोय, फलंदाजाला जखडून ठेवतोय आणि पुन्हा एकदा एक धाव मिळते. धावसंख्या 4.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न, एक धाव मिळते. धावसंख्या होती ती 5. पुन्हा एकदा वेगवान चेंडू टाकण्याचा प्रयत्न आणि तितकाच काही खराब असं क्षेत्ररक्षण बघायला आपल्याला भेटतंय. धावसंख्या 4 ने भर पडते. धावसंख्या होती ती 9. दुसरं षटक घेऊन येतोय तो रुपेश. पाहूया आपल्या संघासाठी किती धावसंख्या रोखून ठेवतोय. जिंकण्यासाठी 18 चेंडू आणि 15 धावा. पंचांचा अवांतरचा इशारा, एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते 10. पुन्हा एकदा अवांतर, धावसंख्या होते 11. आता मात्र एक धाव मिळते. धावसंख्या होते ती 12.
रुपया साईश मारत नाही तुला, साईश घाबरतो तुला,
जिंकण्यासाठी 24 धावांचा पाठलाग करताना
साईश घाबरतो तुला.
हनुमान प्रसन्न खडपेवाडी हा संघ. धावसंख्या होते 13.
बालू पिष्टा काढलीस तू.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू, एक धाव मिळते. धावसंख्या होती ती 14. मारा करणार साई, पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न आणि फलंदाज बाद होतोय. पहिला धक्का बसतोय साईच्या रूपात. त्याची जागा घेण्यासाठी गेलाय तो बापू भोसले.
तंबाखू बनवायला सांगितलं, तू देतो हे घे म्हटलं मला. हे बघ असं लागलं होत नाही. हे बघ असं होत नाही.
दुसऱ्या षटकातील काही चेंडू शिल्लक असताना एक धाव मिळते. धावसंख्या होते 15. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि हा काहीसा गचाळाचं क्षेत्ररक्षण करतोय निनाद आणि 4 धाव मिळतात. धावसंख्या होते 19. जिंकण्यासाठी 12 चेंडू आणि 5 धावांची गरज खडपेवाडी या संघाला. आणि पहिला चेंडू अवांतर, एक धाव मिळते आणि हा जोरदार फटका चेंडू होतोय सीमारेषा पार आणि हा खडपेवाडी संघ विजयी होतोय.
हे राजू, पुढील सामना सांग.
देवेंद्र जोगले ट्रॅव्हलिंग बॉक्स यायचंय.